तर आज पहिल्यांदा जे आहे ते अ, महिलांची रॅली काढली, पारंपरिक वेशभूषेत रॅली काढली. काय संकल्प या मागचा होता आणि कुठ- अ, कुठून ते कुठून ही रॅली काढण्यात आली?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, आई जिजाऊंना वंदन करतो. दरवर्षी सोलापूरमध्ये मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो आणि महिलांचा उत्साह खरं तर खूप जास्त असतो. आपण बघाल की मागच्या पाच वर्षांमध्ये महिलांची संख्या दरवर्षी वाढतच चाललेली आहे. शिवजन्मोत्सव पाळणा सोहळ्याची व्यापकता दरवर्षी काही पटीने वाढत चाललेली आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी सर्व महिलांनी एक निर्णय घेतला की आपण सोळा फेब्रुवारीला महिलांचीच शिवशोभा यात्रा काढूया, जेणेकरून छत्रपती शिवजन्मोत्सवाच्या पाळणा सोहळ्यासाठी एक चांगला संदेश जाईल. आणि खरं तर छत्रपती शिवजन्मोत्सव पाळणा सोहळा देखील आपण आई जिजाऊ म्हणजे प्रत्येक घरात आपल्याला एक जिजाऊ मा तयार करायची आहे, कारण घराघरात आज आपल्याला शिवाजी महाराज पाहिजे. कारण आज आपण बघतोय आपल्या आजूबाजूची परिस्थिती कशी आहे, आपल्या घटना देखील बघतोय, महिलांवर होणारे अत्याचार असतील, चिमुकलींवर होणारे अत्याचार असतील. म्हणून ही संकल्पना मांडण्यात आली की आपण महिलांच्या पुढाकारातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करू आणि पाळण्याच्या सोहळ्याच्या दिवशी देखील असंख्य महिलांनी उपस्थित राहावे. यंदाच्या वर्षी जवळपास पन्नास हजारपेक्षा जास्त महिला उपस्थित असतील असा आमचा अंदाज आहे. त्याच अनुषंगाने या शोभायात्रेचं नियोजन करण्यात आलं होतं.
जय जिजाऊ. सोलापूरमधील हा जो छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा आहे, न भूतो न भविष्यती होत असतो आणि यावर्षी विशेष म्हणजे सर्व समाजातील महिलांची ही जी आज काढलेली शोभायात्रा आहे, ही अतिशय खरोखरच देखणी आणि सर्व महिलांचा सक्षमीकरण करणारी, त्यांना एकत्रित आणण्यासाठी केलेला हा मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळाचा स्तुत्य कार्यक्रम आहे. मी याचे अध्यक्ष, ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे आणि उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे भाऊ या दोघांचाही मनापासून धन्यवाद देते आणि सर्व कार्यकारिणीला मनापासून धन्यवाद देऊन सर्वांना अठरा तारखेला रात्री दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळण्यासाठी आपणही या, आम्ही येतोय, तुम्ही सर्वजण या आणि आपणा सर्वांचं सोलापूर नगरीमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत.
नाव काय तुमचं?
प्रकाश ननोरे. दरवर्षी आपण एक अठरा फेब्रुवारीला पाळण्याचा कार्यक्रम करतो, पण आता ह्या वेळेस प्रथमच बाईक रॅली काढली आहे, त्यामुळे सर्वांना आम्हाला फार आनंद होतो आहे की काहीतरी आपण नवीन उपक्रम चालू केले. याबद्दल सर्व शिवप्रेमीचे मनापासून धन्यवाद.